शिवाजी विद्यापीठाअंतर्गत TC, migration प्रमाणपत्र सर्टिफिकेट, डिग्री प्रमाणपत्र, नावात बदल दाखला यासह अन्य दाखल्यांसाठीच्या शुल्कात 13 वर्षांनी वाढ करण्यात आली. एमटेक आणि बीटेक या अभ्यासक्रमांचं प्रवेश शुल्क 75,000वरून 82,000 रुपये करण्यात आलं. भूगोल अधिविभागात MA Travel and Tourism अभ्यासक्रम सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. यासह विविध प्रस्तावांना विद्यापीठाच्या व्यवस्थापन बैठकीत मंजुरी देण्यात आली.
शिवाजी विद्यापीठातील व्यवस्थापनाची बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत प्रलंबित प्रस्ताव आणि 13 वर्षांनी प्रमाणपत्र आणि इतर देण्यात येणाऱ्या सुविधांच्या शुल्कामध्ये वाढ करण्यात आली आहे. यामध्ये TC, migration प्रमाणपत्र सर्टिफिकेट, डिग्री प्रमाणपत्र, नावात बदल दाखला, एमटेक आणि बीटेकचे प्रवेश शुल्क 75 हजारांवरून 82,000 रुपये करण्यात आलंय. भूगोल अधिविभागात MA Travel and Tourism अभ्यासक्रम सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. HP oil gas private लिमिटेडच्या वतीनं पर्यावरणपूरक गॅस पाईपलाईनद्वारे मेस, उपहारगृह, सदनिकांमध्ये गॅस पुरवठा करण्यास मान्यता, नवीन महाविद्यालयांसह चार स्वायत्त महाविद्यालयांना मान्यता यांसह विविध प्रस्ताव बैठकीत मंजूर झाले. बैठकीला कुलसचिव डॉक्टर VN Shinde तर अध्यक्षपदी प्र कुलगुरू डॉक्टर PS Patil आणि व्यवस्थापन समितीचे सदस्य उपस्थित होते.